नमस्कार. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपलं हे स्वातंत्र्य चिरकाल अबाधित राहो आणि आपल्या मंत्रपुष्पांजलीत म्हटल्याप्रमाणे परार्ध वर्षापर्यंत हे राज्य आणि राजा सुरक्षित, बलशाली, सशक्त होत राहो, याच 15 ऑगस्टच्या निमित्ताने सगळ्या देशवासियांना शुभेच्छा. मंडळी, आज या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी आपल्याशी थोडासा मुक्त संवाद साधायला आलोय. खरं तर आज कार्यालयाला सुट्टी दिली आहे. सगळ्या कर्मचाऱ्यांना स्वातंत्र्य दिन उपभोगण्याची संधी दिली आहे. त्यांचाही स्वातंत्र्य दिवस असला पाहिजे ना. या सगळ्याच्या कचाट्यातून स्वतंत्र होऊन त्यांनाही एक दिवस मुक्तपणे फिरता आलं पाहिजे, यासाठी आज अनालायझरला सुट्टी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण सुट्टी देता देता आपल्यातल्या संवादात खंड नको पडायला याची काळजी घेतोय, म्हणून स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मुद्दाम आपल्याशी हा संवाद साधतोय. याचं शीर्षकही म्हणूनच असं ठेवलंय, अभिव्यक्ती स्वातंत्र्य चिरायू हो. आज जरा मोकळं मोकळं आणि सगळ्यात छान छान विषयावरती आपण बोलूया. अभिव्यक्ती स्वातंत्र्य, भारतीय संविधानात दिलेल्या स्वातंत्र्याच्या पैकीच हे एक मोठं स्वातंत्र्य. या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आपण नेहमीच बोलत असतो, ऐकत असतो, ते मांडत असतो आणि या स्वातंत्र्याचा पुरेपूर उपभोग सुद्धा घेत असतो. पण जे जे आपले अभिव्यक्ती दाखवतील त्यांना त्यांना ज्या स्वरूपामध्ये त्रास दिला जातो त्याचं काय? एखाद्याचा अभिव्यक्तीचा अधिकारच हिरावून घेण्याचा प्रयत्न केला जातो त्याचं काय? कधी कधी ढसाळांची ती वाक्य मला खरी वाटायला लागतात. स्वातंत्र्य कोण्या गाढवीचं नाव आहे? कोण्या गाढवीचं नाव आहे स्वातंत्र्य? कशाला म्हणायचं स्वातंत्र्य? मी बोलू शकतो हे स्वातंत्र्य आहे की बोलल्यावर त्यानंतर जो ट्रोल केलं जातं, त्रास दिला जातो, त्याला स्वातंत्र्य म्हणायचं? कशाला म्हणायचं? मी माझी अभिव्यक्ती करावी, ती विकून करावी, ती विकल्या जाऊन करावी, विकत घेऊन करावी, कशी करावी, हा माझा प्रश्न आहे ना. पटत नसेल तर बघू नये, जमत नसेल, जमतच नसेल, कारण मी माझ्या फेसबुकवर लिहून ठेवलंय, म्हणजे माझे विचार न पटणाऱ्यांनी या भिंतीवर येणं त्यांच्या मानसिक स्वास्थ्यासाठी हानिकारक आहे. असंच आहे, ज्याला पटत नाही ना ते बघू नका. बर, मी हे जगाने बघावे, तुम्ही बघावं म्हणून टाकतोय का? मी काय, प्रभाकर काय, भाऊ काय, अनय काय, सचिन पाटील काय, कोणी काय, आम्ही सगळेच युट्यूबर्स.
आम्ही टाकतो ते ज्यांना बघायला आवडतं, जे आमच्या मताशी सहमत आहेत ते येतात, बघतात, कौतुक करतात, नाही पटलं नाही म्हणलं, नाही पटलं म्हणतात, आज काही जमलंच नाही असं म्हणतात आणि जातात. हा विषय आपण लक्षात का घेत नाही? मला आश्चर्य असं वाटतं की या मुद्द्यांचा प्रतिवाद करायला कोणी चॅनल काढणार असेल आणि चॅनलवर बोलणार असेल तर माझी आमची कोणाचीच हरकत असण्याचं कारण नाही. कशाला ठेवायची हरकत? काहीच कारण नाही. या मुद्द्यांचं खंडन करा, प्रतिवाद करा, आपला मुद्दा प्रभावीपणे मांडा. आम्हाला जमत नाही हे मांडा, हरकत नाही. पण ते मांडताना लज्जित व्हावं लागावं, बेकार धुतला, हाणला, हा द्रोही तो द्रोही. अरे सर्टिफिकेट तुमच्याकडून कशाला हवंय? तुम्ही कोण आहात? याला हा या द्रोहीला धुतला, तुम्ही कोण आहात? तुम्ही अथॉरिटी आहात. You are appointed by society, you are appointed by government. कोण नेमलाय? आमचा दावा असा नाही आहे की आम्ही सरकार, व्यवस्था, समाज याद्वारे नियुक्त केले गेलेले अभिव्यक्ती करणारी माणसं, तसा आमचा दावा नाही आहे. आम्ही आमच्या मनातल्या भावनांना फक्त व्यक्त करतो. जे दिसलंय, जे वाटलंय, जे समजलंय, जेवढी आकलन बुद्धी आहे तेवढं व्यक्त करतो. पण या सगळ्याचा प्रतिवाद करताना अभिव्यक्ती स्वातंत्र्य स्वतःकडे घेत आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला ठोकण्याचा अधिकार ठोकणाऱ्यांना कोण दिला? कोण दिला ठोकणाऱ्यांना हा अधिकार? आणि मारे सांगायचं की बस हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. अरे रोखण्याचे मार्ग तरी किती अवलंबणार आहात? किती? म्हणजे केसेस, शिव्या घालणं, धमक्या देणं, उलटे व्हिडिओ करून काहीतरी बोलणं, या सगळ्या मार्गांनी आपण आपली अभिव्यक्ती जपतोय की दुसऱ्याची अभिव्यक्ती मारतोय याचा विचार आहे? पण नाही, आम्हाला सवय आहे. दोन कारणामुळे लोक बोलतात. दोन कारणामुळे माझ्या लक्षात आलेली गोष्ट अशी आहे. एक, यांचं का छान चाललंय हे पहिलं कारण असतं. म्हणजे कसं चाललंय बुवा यांचं छान, लोक कसं काय बघतात, बऱ्यापैकी पैसे कमवायला लागलेत युट्यूबवर, हे एक कारण असतं, जेलसी. दुसरं कारण असतं, आपण ज्यांची सुपारी घेतली आहे त्यांच्या बाजूनी वातावरण तयार करण्यात आपण अपयशी ठरतोय, म्हणून दुसरा दुसऱ्या बाजूनी बोलणारा सुपारी घेऊनच असला पाहिजे, म्हणून त्याला शिव्या द्यायच्या. सुपारी जन्माला यायचा आहे सुपारी देणारा, जन्माला यायचा आहे. आणि खुलेपणाने सांगतोय, खुलेपणाने, माझी अभिव्यक्ती पेड असावी, अनपेड असावी, पैसे घेऊन असावी, नसावी, हा अधिकार माझा आहे, माझ्यावर टीका करणाऱ्यांचा नाही. मला पैसे द्यावेत की नाही, Prabhakar सूर्यवंशीला पैसे द्यावेत की नाही, अनय जोगळेकरांना पैसे द्यावेत की नाही, भाऊ तर मागतच नाहीत, त्यांना द्यावेत की नाही, हा देणाऱ्यांचा अधिकार आहे, घेणाऱ्यांची इच्छा आहे. देणाऱ्यांचं स्वातंत्र्य आहे, घेणाऱ्यांचं स्वातंत्र्य आहे. आणि काय लाजायचं आहे, काय लाजायचं आहे त्यात? लाज, लज्जा, शरम. मला लोक ह्याच्यावर पण मेसेज टाकतात, तुम्हाला लाज वाटत नाही का, तुम्हाला हे वाटत नाही का, तुम्हाला, अरे कशाची लाज, कसली आली आहे लाज? अभिव्यक्ती करता करता, विचार मांडता मांडता त्याला सशक्त होण्यासाठी ज्या समाजाच्यासाठी आपण विचार मांडतो आहोत त्या समाजाच्याकडून 4 रुपये घेणे यात लाज ती कसली? आणि ज्यांना शिव्या घालायच्या आहेत ते काय काय शिव्या घालतात बघा, म्हणजे मला गंमत अशी वाटते. पीठ माग्या, मी जर पीठ माग्या असेल तर मागण्यात लाज कसली? भटा भिकारड्या, मी जर भिकारीच असेल तर मागण्यात लाज कसली? घोडा अगर घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या? सोपा लॉजिक आहे ना. त्यामुळे मला त्यात लाज बीज काही वाटत नाही, काहीच वाटत नाही. कशाला वाटायची लाज? का बरं वाटू द्यायची लाज? आपल्या अभिव्यक्तीसाठी लाज का वाटू द्यायची? लोकांच्या मदतीसाठीची लाज का वाटू द्यायची? म्हणून ती अजिबात वाटत नाही, अजिबात वाटत नाही. पुन्हा पुन्हा विनंती करेन, बघा, ज्यांना आवडतंय त्यांनी बघा, ज्यांना आवडत नाही त्यांनी बघू नये. आज भारतीय स्वातंत्र्याच्या मुहूर्तावर मी तुमच्याशी हे मागणं मागतोय की बाबांनो, आमचं स्वातंत्र्य टीका करणाऱ्यांच्यासाठी आमचं स्वातंत्र्य अबाधित ठेवा. भक्त प्रल्हादाची कथा ऐकली आहे ना, ध्रुव बाळाची कथा ऐकली आहे ना? अहो या कथा फार छान असतात बरं का, म्हणजे उगाच त्या उगाच गंमत म्हणून सांगितलं असं नाही. सुरू म्हणाल पुन्हा पुराणिक बुवा झालं का सुरू तुमचं? प्रल्हादाची कथा यासाठी सांगतोय, प्रल्हादानं नारायणाचं नाव घेऊ नये असं हिरण्यकश्यपूला बापाला वाटायचं बरं का. प्रल्हादानं नारायणाचं नाव घेऊ नये, नारायण नारायण म्हणू नये असं त्याच्या वडिलाला वाटायचं हिरण्यकश्यपूला. बघा आता कशी गंमत आहे. प्रल्हाद नारायणाच्या गटात आहे हे हिरण्यकश्यपूला पटत नव्हतं. आम्ही हिंदुत्वाच्या गटात आहोत हे अनेकांना पटत नाही. मी काय देव व्हायच्या लायकीचा नाहीये, मी प्रल्हाद व्हायच्या लायकीचा नाहीये, ती भक्ती पण माझ्यात नाहीये. म्हणून प्रल्हादाला काय काय शिक्षा, प्रल्हादाला तेलात टाकलं, हत्तीच्या पायाखाली दिलं, मोठ्या कड्यावरून लोटून दिलं, पण प्रत्येक वेळी तो अलगद वाचला.
उकळत्या तेलात सुद्धा प्रल्हादाला शीतलतेचा अनुभव आला. उंच कड्यावरून फेकून दिल्यावर सुद्धा अलगद झेलल्या गेला. आगीत जाळून टाकायचा प्रयत्न करून सुद्धा काहीही घडलं नाही. झालं ना? प्रल्हादाच्या नारायण नारायण या अभिव्यक्तीला कसं थांबवलं गेलं? प्रयत्न झाला, थांबली का ती अभिव्यक्ती? प्रल्हादाची थांबली नाही, आम्ही कसं थांबू बरं त्याच्याच विचारधारेतले? अजून एक गंमत सांगतो तुम्हाला. उत्तानपाद राजाच्या दोन बायका, सुरुची आणि सुनीती. यातल्या सुनीतीचा मुलगा प्रल्हाद. बघा, सुरुची म्हणतोय मी, आपापल्या आवडीप्रमाणे ऐकायचं, जे आवडीचं नाही ते फालतू आहे म्हणायचं. हा स्वातंत्र्याचा विषय नसतो बरं का. पण जे सुनीतीचं आहे ते मात्र ऐकायचं नाही. सुनीतीचे अपत्य कोणाला नको असतात, सुरुचीचे अपत्य हवे असतात, सुनीतीचे अपत्य नको असतात. मग त्या ध्रुव बाळाला फेकून दिलं, हकलून दिलं मांडीवरून. तो उठला आणि त्यानं ठरवलं की आपण आपली जागा मिळवायची. देवाची तपश्चर्या केली आणि देवाची तपश्चर्या करून देव प्रसन्न झाल्यावर देवाला म्हणाला, देवा अशी जागा दे जिथून मला कोणी उठवणार नाही रे, अशी जागा दे जिथून मला कोणीच उठवणार नाही. देवाने त्याला आढळपद दिलं. ध्रुव तारा झाला, आस्था गायत आकाशात चमकतो. ध्रुवाची स्वातंत्र्याच्या वर अतिक्रमण झालं, त्यानं आपली जागा निर्माण केली. मीडियातून हकलून दिलेले आम्ही, बाहेर पडलेले आम्ही, आमची आमची जागा आम्ही निर्माण करत असू तर किमान मनात आमच्या विचार तरी असेल की ध्रुवासारखं एखादं पद मिळावं. या स्वातंत्र्याला तुमचा आक्षेप, मला आश्चर्य वाटतं. कशासाठी? मी काय, प्रभाकर काय, अनय काय, भाऊ तर मोठेच आहेत, सचिन पाटील काय, सगळी सगळी ही मंडळी आमचे हे काय न्यूज डंकावाले काय, या सगळ्यांच्या विषयात काय आहे? आमचं हेच चाललंय. बरं, सगळ्यात मोठा प्रश्न आहे, आम्ही इथे येतो, एक कार्यालय करतो, एका कॅमेऱ्यासमोर बसतो, बोलतो, एडिट करतो, अपलोड करतो, संपलं. आमच्या स्वातंत्र्यावर गंडांतर आणायला तुम्ही किती मेहनत घेताय? म्हणजे Analyser वर जा, dg9 आकारवर जा, MH48 वर जा, pratipaksh वर जा, धक्के बुक्केवर जा, धक्के बुक्के pratipaksh वर कमेंट टाकता येत नाहीत, मग भाऊ कुठे आहे तिथं शोध, मग अंजू पंकजच्या चॅनलवर जा, मग ओंकार चौधरीच्या चॅनलवर जा, मग प्रभाकरच्या चॅनलवर जा, तिथे शिव्या घाल, आपले वेगळे व्हिडिओ कर, तिथे शिव्या घाल. चाललंय ना?
मेहनत कोण जास्त घेतंय, आम्ही का तुम्ही? शिव्या घालण्यासाठी तुम्हाला शोधत राहून अतिरिक्त मेहनत घ्यावी लागते, यापेक्षा अजून उगाचच तुमच्या मेहनतीचं काय आहे? बरं, आम्ही नेहमीच एकाच बाजूने बोलतो असं नाही. प्रॉब्लेम काय, एका बाजूने बोललं की लिस्ट शोधायची सवयच नाही लागली ना. फक्त यात काय बोलले, त्यात काय बोलले, त्यात काय बोलले, एवढं शोधायची सवय आहे. हो, मी भाऊंचा एक व्हिडिओ हिंदीत केला होता. जरा आज निवांत बोलतोय, जरा ऐका माझं, प्लीज ऐका. म्हणजे मला जे आतलं मनातलं बोलतोय त्यासाठी थोडासा वेळ तुम्हाला आज मागतोय. आज भारतीय स्वातंत्र्याचा दिवस आहे आणि माझ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला सुद्धा मला आज व्यक्त करावं वाटतंय, म्हणून तुमच्याशी आज जरा निवांत बोलतोय. काय होतं, भाऊ तोरसेकरांच्या चॅनलला बघू नका म्हणून मेल पाठवले. तो मेल तुम्हाला मी हिंदीत दाखवला, आता इथेही दाखवतो. असे मेल पाठवून जामखेड तालुक्यातून पाठवलेले मेल आहेत, थोडं स्पष्टच सांगतो. यातले सगळे डिटेल्स आहेत, सगळे डिटेल्स आहेत. आणि ज्यांच्याकडे पोचवायला हवेत ना त्यांच्याकडे पोचवतोय. एवढंच नाही, अजून काय काय केलंय. त्या prabhakar suryavanshi चॅनलवर जायचं, तिथे कमेंट करायच्या, अनयच्या नादाला लागू नका, अनयला नाराज करू नका. अनयच्या चॅनलवर जायचं, प्रभाकरला काहीतरी बोलायचं, माझं नाव घ्यायचं. हे कशा करता बाबा, हे कशा करता? काय कुणी हळद कुंकू घेऊन आलंय या सगळ्या माणसांना? आणि जर तुम्हाला पटत नसेल, तुम्हाला आवडत नसेल, तर या सगळ्या मुद्द्यांचा प्रतिवाद तुम्ही करा ना. जिथे करायचा आहे तिथे करा, काही अडचण नाही. फक्त तो प्रतिवाद करताना आम्ही ज्या संयत भाषेत करतो, प्रयत्न करतो की आपली भाषा बबची बाराखडी षष्ठीचे विभक्ती प्रत्यय लावून बहीण माय यांचा उद्धार न करता बोलली जावी. तसं करा, आमची काही हरकत नाही. पण कमेंटमध्ये घाण भाषा वापरणे, नको तिथे घाण करणे, या सगळ्या विषयांना आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मांडावं वाटतंय. आणि तुम्हाला विनंती करायची वाटते की आमचंही अभिव्यक्ती स्वातंत्र्य असंच अबाधित राहू द्या. आम्ही तुमच्याही स्वातंत्र्याचा सन्मान करतो. विरोध करण्याची एक मर्यादा असते, एक पद्धत असते, त्या पद्धतीप्रमाणे करा. वेगळीच पद्धत अवलंबून एक नवा पायंडा पाडू नका. गप्प आहोत याचा अर्थ षंढ आहोत असा होत नाही. ब्रह्मचर्याचं पालन म्हणजे नामर्द असा नसतो, ब्रह्मचारी नामर्दच असतो असं नाही. तर कृपया या सगळ्या गोष्टीचं भान ठेवावं आणि मगच बोलावं. नमस्कार.